नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ruchkar Maharashtraमध्ये. दिवाळी आली की घरात चकल्या, लाडू, करंजाचा सुगंध दरवळतोच ना. आज आपण बनवणार आहोत तांदळाची बटर चकली. खायला अगदी मस्त आणि करायला एकदम सोपी. चला तर मग साहित्य बघूया. तांदळाचं पीठ घेतलंय, बटर घेतलंय, चवीनुसार मीठ, ओवा आणि काळे तीळ. हे सगळं मिळालं की पुढची प्रक्रिया अगदी सोपी आहे. सगळ्यात आधी एका भांड्यात आपण पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम झालं की त्यात बटर टाका, चवीनुसार मीठ टाका आणि ओवा आणि काळे तीळ. आता या पाण्याला एक छान उकळी येऊ द्या. उकळी आली की त्यात तांदळाचं पीठ घाला आणि साधारण पाच मिनिटे झाकण ठेवून वाफ काढा. ही, ही वाफ निघाली की पीठ थोडं थंड होऊ द्या. आता हे पीठ एका ताटात काढा आणि थोडं थंड पाणी वापरून पीठ मळायला सुरू करा. पीठ लोण्यासारखं मऊ झालं की समजा पीठ तयार आहे. आता हे पीठ चकली बनवायच्या साच्यात भरून सुंदर गोलाकार चकल्या बनवूया आणि मग त्या मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळूया. चकल्या तळताना घरभर एकदम अप्रतिम सुगंध पसरतो. बस, आपली तांदळाची बटर चकली तयार आहे. कुरकुरीत हलकं बटरचं फ्लेवर आणि दिवाळीचा आनंद दुप्पट करणारी ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि Ruchkar Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका.